माझं नाव रमेश नरहरी राजमाने.
बर.
राहणार बाभूळगाव, तालुका पंढरपूर आणि जिल्हा सोलापूर.
तर तुमच्याकडे आज मुंडगाव दिंडी मुक्कामी आहे.
हो, आहे.
आणि जेवणाची व्यवस्था तुम्हीच केली?
हा हो, हो. जेवणा सोय.
बरं, तुमच्याकडे सुरुवातला ही दिंडी कशी काय आली?
सुरुवात माझ्याकडं माझे चुलत भाऊ होते, ते म्हणाले दिंडी घ्या, पण तुम्ही पहिल्या वर्षी काही घेतली नाही, कारण ऐन वेळेस होत, त्यामुळे मी काही घेतली नाही. माझ्याकडे काही होणार नाही म्हणलं लगेच. पुढच्या वर्षी होते का, म्हणजे पुढच्या वर्षी त्यांना विचारून बघा महाराजांना, मी घेतो. मग त्यांनी तुम्हाला विचाराल तर मग ते तुम्ही तयार झालात, मी पुढच्या वर्षी घेतली दिंडी. साधारण 2003 मध्ये दिंडी माझ्याकडं.
तीनला दिंडी आपली सुरू झाली, तर तुमच्याकडे 4ला आली.
सुरू झाली माझी, हा.
2004ला.
2004.
म्हणजे तुम्हाला 20 वर्ष झाले.
हा, 20 वर्ष झाले.
बर बर तर 20 वर्षामध्ये सगळं व्यवस्थित झालं?
हा, सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे सगळं.
तर ह्या पादुका संत गजानन बाबांनी दिलेल्या आहेत.
हा हा
आणि त्या पादुका तुमच्या घरी येतात.
होय होय.
तर तुम्हाला तुमच्या घरी पादुका आणि दिंडी आली असताना तुम्हाला कसं काय वाटते?
त्या ह्या दिंडीमुळे तर सगळं समाधान वाटतंय मला. दिंडीवर.
तर गजानन बाबा ज्या घरी जातात,
दिंडीमुळे. सगळं समाधान आहे, समाधान.
बाबा ज्या घरी जातात त्या घरी प्रत्येकाचं कल्याण करतात.
हो होय.
आणि संतांचा अवतार सर्वांचा उद्धार करण्यासाठी असते.
हा हा आहे.
तर तुमचा परिवार, तुमचं नाव सांगा.
आनंद रमेश राजमाने.
जवळ घ्या. दिंडी तुमच्याकडे येणार तेव्हा?
त्यावेळेस काय तयारी चालूच असते.
बर बर
आपल्या नेहमीप्रमाणे म्हणजे ते होऊन जाते.
आणि होऊन जाते, तुमच्यामध्ये उत्कंठाही असावं लागते ना.
होय की.
तर अशा प्रकारे तुम्हाला सहकार्य करणारे सर्व शेजारचे असतील.
हा, आहे.
माझं नाव निकिता आनंद राजमाने. मी आता बीटेकला आहे, लास्ट इयर इंजिनिअरिंगला.
तर जेव्हा दिंडी तुझ्या दारात उभी राहते, वारकरी जेव्हा भजन गातात, तुम्ही जेव्हा पादुकांची मूर्तीची पूजा करता, तेव्हा तुझ्या मनामध्ये असे काय म्हणजे भावना निर्माण होते?
म्हणजे आता दिंडी आली म्हणजे आता ही दिंडीचे पादुका म्हणजे स्वतः आपल्या गजानन महाराजांनी दिले.
हो.
आपण गजानन महाराजांना काही पाहिलं नाही, पण त्यांच्या रूपाने त्यांच्या पादुका आपल्या इथे येतात. ते मग भाग्यच आहे आपलं, म्हणजे इथं घरी येतात पादुका तुमच्या.
भाग्य. आपला विषय आहे आनंद पायी वारीचा.
हो.
आणि या निमित्तानं आपण हितगुज करतोय, कारण या युट्यूबच्या माध्यमातून लाखो लोक, करोडो लोक हा विचार ऐकतात. तर या आधुनिक युगामध्ये म्हणजे विज्ञान आणि आध्यात्मिक ज्ञान, तर याची सांगड लावताना लावता येईल?
हो, म्हणजे आता गजानन महाराज म्हणजे असं काही जण म्हणतात की देव वगैरे काही नसतो, पण आता आपल्याला असं काही काही हे गोष्टी भेटतात की त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आहे खरं देव. म्हणून काही जण असे आहेत की ते देवावर विश्वास पण ठेवतात, म्हणजे आता विज्ञान युगात.
परंतु सर्वातला मूळ कोणतरी आहे. ह्या परमात्मा शक्तिमान आहे. काही लोकांना त्याची अनुभूती येते, अनुभव, प्रचिती. तशी आपल्या परिवारात काही एखादी आली का?
म्हणजे जेव्हापासून दिंडी आली तेव्हापासून आमचं आता बरंच काही चांगलं झालंय.
तर म्हणजे महाराजांची कृपा तुमच्या परिवारावर आहे.
हो, आहे.
नमस्कार.
भाग्यश्री आनंद राजमाने. बाभुळगाव.
बर, तुमच्याकडे दिंडी आता आल्यानंतर तुम्हाला आनंद होतो सर्व परिवाराला, पण दिंडी तुमच्या घरून एवढ्या पहाटे जाते, म्हणजे रात्रभर तुम्हाला कदाचित झोप सुद्धा लागत नाही की उद्या वारकरी आपल्या घरून जातील.
हो.
आपण सर्व या घरामध्ये वारकऱ्यांची व्यवस्था करता, अवतीभोवती व्यवस्था करता. एवढ्या पहाटे दिंडी तुमच्या घरून जाते तेव्हा तुमच्या मनाला काय वाटते?
असं थोडस हे वाटतं
विरहासारखं वाटते.
हा, विरह झाल्यासारखं वाटतं जरा.
कारण
आणि दिंडी आल्या आल्या छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि दिंडी चालली की थोडस हे वाटतं.
तर असं महाराजांची तुम्हाला काही प्रचिती, अनुभव आलात का?
हो, म्हणजे गुरुच्या ह्याच्यामुळे उत्तम चाललंय सगळं. मुलांचे शिक्षण वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे, असं दुसऱ्या ह्याच्यात नाही काय.
तर तुमच्या
प्रगती होत चालली हळूहळू सगळी.
प्रगती होत चालली.
हो, प्रगती होत.
आम्ही पण तुमच्याकडे जेव्हा आलो तेव्हा तुमचं घर पलीकडे तुम्ही राहत होता, छोटस घर होतं.
हो. हा हा
तर त्या छोट्याशा घरामध्ये तुम्ही उत्तम व्यवस्था करून आपल्या शाळेमध्ये व्यवस्था केली आणि वारकऱ्यांची म्हणजे तेव्हा ती व्यवस्था केली, गैरसोय होऊ दिली नाही.
नाही नाही
आता या ठिकाणी चांगलं घर बांधलं गेलं, व्यवस्थित आहे.
बांधलं. हा हा आहे.
तर आहे तुमचा जिव्हाळा आहे, लळा आहे.
सगळी कृपा ह्यांची आहे.
हो.
आपलं काही नाही महाराज.
बरोबर आहे. तर अशा प्रकारे संत गजानन बाबा तुमच्या संपूर्ण परिवाराला सुखी, समाधानी, आनंदी ठेवत आणि उत्तरोत्तर तुमची प्रगती हो, तुमच्या पूर्ण परिवाराची भरभराटी हो, हीच प्रभूच्या चरणी, गजानन बाबा चरणी म्हणजे मागणी करतो. आणि तुम्ही आमच्या दिंडीची उत्तम प्रकारे व्यवस्था करता त्याबद्दल मी संत गजानन महाराज पादुका संस्थानचे विश्वस्त बरं का, ज्यांचं यामध्ये फार मोठं योगदान आहे, त्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने ही दिंडी चालू आहे. आणि मला त्यांनी एक दिंडी प्रमुख या पदावर ठेवलं. दिंडी प्रमुख असल्यामुळे मी श्री गजानन महाराज हिरुळकर या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. त्याचबरोबर आतापर्यंत यावर्षी आनंद पायवारीचा हितगुज हा जो म्हणजे आमचा विषय आहे, तर या विषयाला अनुसरून दिंडी निघाल्यापासून तर आता हे आपलं बाभुळगाव म्हणजे आमचा शेवटचा मुक्काम आहे दिंडीचा, वाटचालीचा. आणि उद्याला आम्ही पंढरपूर प्रवेश करणार. तर हा शेवटचा मुक्काम बाभुळगावचा. आणि आतापर्यंत जेवढे काही आमचे हितगुज झालेत, आतापर्यंत जेवढे काही म्हणजे मुलाखती झाल्या असतील, आतापर्यंत आनंद पायी वारीचा याबद्दल अनेक लोकांच्या अनेक काही प्रतिक्रिया आल्या, त्या प्रतिक्रिया आपण पाहू शकता. त्याकरता आमचं चॅनल आहे, माझ्याच नावानं आहे, श्री गजानन महाराज हिरुळकर. हे माझं यूट्यूब चॅनल तुम्ही सर्च करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या काही प्रतिक्रिया झाल्या त्या सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. तर पुन्हा आणखी तुमच्या संपूर्ण राजमाने परिवाराला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय गजानन.